कुठे कुठे हे चिकित्सालय आहे?
ह्या चिकित्सालयाच्या मार्फत आळंदी, पंढरपूर, त्याच्यानंतर कोल्हापुरातील नरसोबावाडी असेल, आमचं जे मूळ गाव आहे ते सांगवडे इथं कोल्हापुराजवळ आहे तिथं आहे. त्याच्यानंतर नागपूरच्या पुढं थोडासा इंटिरियर भाग आहे पारडसिंगा नावाचा, त्या ठिकाणी सुद्धा आदिवासी किंवा जे जंगलातले जे काही दुर्मिळ वनौषधी गोळा करणारे आदिवासी असतात त्या लोकांसाठी तिथं आपण शिबिरं घेतो. त्याच्यानंतर वाढा म्हणून चंद्रपूर जिल्ह्यात एक आहे गाव, त्या गावात आपण शिबिर घेतो. अशी वेगवेगळ्या ठिकाणी सांगायचं खूप आहे.
खूपच छान. अत्यंत मोलाचं काम मला वाटतं तुमची संस्था करते आहे आणि आज तुमच्याशी गप्पा मारायला मिळत आहे हे खरंच खूप खूप बरं वाटतंय. आत्ता आपण गप्पा मारत होतो तेव्हा तुम्ही मला तुमच्या 3 ट्रस्ट बद्दल सांगत होतात, तर त्या ट्रस्टची नावं आणि त्यामार्फत काय काय काम सुरू आहे आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
दादा महाराज सांगवडेकरांच्या प्रेरणेतनं असेल आपण 3 ट्रस्टची स्थापना केली आणि दादांच्या नंतर म्हणजे त्यांच्या समाधीनंतर आता ते आनंदनाथ महाराज ह्या सगळ्या ट्रस्टची यशस्वी धुरा सांभाळत आहेत. आणि ह्या ट्रस्टमध्ये 3 ट्रस्ट आहेत, प्रामुख्याने विश्वनाथ महाराज रुकडीकर ट्रस्ट. या ट्रस्टच्या मार्फत शैक्षणिक, सामाजिक आणि वैद्यकीय थोडा भाग आपल्या ह्या ट्रस्टच्या अंडर येतो आणि ह्या मार्फत आपण लोकांची समाजसेवेची आपण कामं करतो किंवा वेगवेगळे लेक्चर अरेंज करणे हे ह्याच्यात मुख्य आहे की समाज प्रबोधनाचं काम ह्या ट्रस्टच्या माध्यमातून होत असतं.